कायम अवर्षण प्रवण भागात असलेले हे गल्हाटी धरण सातत्याने कोरडं असतं, त्यामुळं या भागातील शेती ही सिंचनाअभावी पडीक असते. त्यामुळं या भागातील सर्व ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या वतीनं गल्हाटी संघर्ष समिती स्थापन करण्यात आली. ह्या समितीच्या वतीनं गेल्या पंचवीस वर्षापासून गल्हाटी धरणात जायकवाडी धरणाच्या डाव्या कालव्यातून अथवा गोदावरी नदीतून उपसा सिंचन योजना कार्यान्वित करावी आणि आवर्षण प्रवण भागात असलेलं हे धरण कायम भरलेलं असावं यासाठी संघर्ष सुरू आहे. मात्र याकडे स्थानिक प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल यांनी आतापर्यंत गांभीर्याने बघितलेलं नाही. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा असलेला हा गल्हाटी धरण कायम कोरडा असतो, त्याला भरलेलं असायला पाहिजे, त्यातून सिंचनाची व्यवस्था व्हावी, ग्रामस्थांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी, यासाठी ही उपसा सिंचन योजना ही अत्यंत महत्त्वाची आहे. या भागातील माजी आमदार राजेश भैया टोपे यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित करून फक्त विधानसभेत हा प्रश्न लावला, परंतु प्रत्यक्षात कोणतेही याबाबत कोणतेही काम केलेलं नाही. या उपसा सिंचन योजनेचं पाहणी किंवा सर्वेक्षण किंवा त्याची ब्लूप्रिंट तयार करणं अद्यापपर्यंत कोणतंही काम झालेलं नाही. सध्याचे विद्यमान आमदार यांनीही विधानसभेत प्रश्न उचलला, परंतु विधानसभेत प्रश्न उचलता उचलायचा, बोलायचा आणि सर्वसामान्यांची वावा मिळवायची याच्या पलीकडे आतापर्यंत काम झालेलं नाही. आमची प्रशासनाला विनंती आहे की या उपसा सिंचन योजनेकडे आपण गांभीर्याने बघावे आणि येत्या बारा महिन्यात ही योजना कार्यान्वित कशी होईल यासाठी प्रयत्न करावे, अन्यथा या भागातील शेतकरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या स्थानिक पुढाऱ्यांच्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही.
एक पाऊस झाल्यामुळं शहापूर गल्हाटी धरण पूर्णपणे भरलेलं आहे, पण तरी बी शासनाने पूर्ण ताकदीने लक्ष देणं गरजेचं आहे.
आज या ठिकाणी शहापूर बारसवाडा गल्हाटी धरण गल्हाटी संघ समितीच्या वतीने जलपूजन करण्यात आलेलं आहे. या जलपूजन नैसर्गिकरित्या हे धरण आमचं गेल्या चार पाच वर्षापासून कोरडं होतं, परंतु या वर्षी अगदी शंभर टक्के भरलेलं असून त्यामुळे हे गल्हाटी संघ समितीच्या वतीने आम्ही जलपूजन केलेलं आहे.